Example five, simplify in bracket three one upon four divided by in curly bracket one one upon four minus one upon two in bracket two one upon two minus one upon four minus one upon six bar bracket close. तर हे सॉल्व करताना आपल्याला म्हणजे हे सिम्प्लिफाय करायचं म्हणजे सॉल्व करून आपल्याला ॲन्सर काढायचं आहे, उत्तर काढायचं. त्यासाठी सॉल्व करण्यासाठी आपल्याला बॉडमॉसचा जो रूल आहे तो वापरायचा आहे. B stands for bracket, O for of, D for division, M stands for multiplication, A stands for addition and S stands for subtraction. आता इथे हा जो पहिला नंबर आहे हा प नंबर आहे याच्यामध्ये काही भाग पूर्णांक आहे, काही अपूर्णांक भाग आहे. पूर्णांकयुक्त अपूर्णांक संख्या आहे. Three is whole number and one upon four is fraction. मग आता ह्याला आपण फ्रॅक्शनमध्ये याचं रूपांतर करू, कन्वर्ट करू. मग three into four plus one ह्याचाच अर्थ होतो असा थर्टीन अपॉन फोर, किंवा डायरेक्ट गुणाकार करून अधिक एक मिळवायचा. चार त्रिक बारा अधिक एक तेरा, तेरा छेद चार. तर ह्याप्रमाणे आता या संख्या आपण लिहून काढू. Thirteen upon four divided by four into one four plus one five, five upon four minus half in bracket two into two four, four plus one five, five upon two minus one upon four minus one upon six, ह्याच्यावर बार आहे. Thirteen upon four divided by five upon four minus one upon two. Bracket हा पूर्ण सॉल्व करून घ्यायचा आहे. BODMAS रूलप्रमाणे आधी ब्रॅकेट, ह्या एक्सप्रेशनमध्ये ब्रॅकेट, आतला ब्रॅकेट कोणता आहे, आतल्या आत कंस कोणता आहे, तर हा सगळ्यात आतल्या आत कंस आहे. ह्या कंसामध्ये परत हा कंस आहे आणि त्याच्यामध्ये हा कंस आहे. तर हाच कंस आधी आपल्याला सोडून घ्यायचा आहे. Five upon two minus one upon four minus one upon six equal to five upon two minus one upon four plus, आता इथे मायनसचं प्लस होणार आहे, प्लस वन अपॉन सिक्स. हे म्हणजे ब्रॅकेटमध्ये आहे असं समजायचं आहे. आणि मग ब्रॅकेटच्या बाहेर जर आपण इकडे मायनस आहे म्हणून minus minus plus, negative negative positive. मग आता हे सॉल्व करण्यासाठी आपल्याला टू फोर टू फोर आणि सिक्सचा एल सी एम काढायचा आहे. Two one za two, two two za four, two three za six, two one za two, three one za three. L C M is two into two into three means twelve. Two into two into three. L C M of two, four and six equal to twelve. Twelve, six, three, two, thirty, six into five thirty, minus three into one three, two into one two. सहा गुणिले पाच तीस, तीन गुणिले एक तीन, दोन गुणिले एक दोन, तीस वजा तीन सत्तावीस अधिक दोन छेदस्थानी बारा, एकोणतीस छेद बारा. ह्या ब्रॅकेटचा ॲन्सर आहे twenty nine upon twelve. Twenty nine upon twelve.
Thirteen upon four divided by, आता कर्ली ब्रॅकेट सॉल्व करायचं आहे, तर कर्ली ब्रॅकेटच्या इथे अजून हा ह्यांचं मल्टिप्लिकेशन आहे इथे, ते आधी मल्टिप्लिकेशन करायचं. तर one into twenty nine twenty nine, twenty nine upon twelve means twenty nine upon twenty four, twelve into two twenty four, बारा गुणिले दोन किंवा दोन गुणिले बारा बरोबर चोवीस. Five upon four minus twenty nine upon twenty four. आता परत ह्या ब्रॅकेटमध्ये हा ब्रॅकेट आहे, मग आधी हा सॉल्व करायचा. मग five upon four minus twenty nine upon twenty four, परत फोर आणि ट्वेंटी फोरचा आपल्याला काय घ्यायचा आहे, लसावी घ्यायचा आहे, एल सी एम घ्यायचा आहे, L C M. Four one जा फोर, फोर सिक्स जा twenty four. L C M is four into two into three means eight into three, that is twenty four. L C M of four and twenty four is twenty four. मग ट्वेंटी फोर इथे येऊ, फोर सिक्स जा आणि ट्वेंटी फोर वन जा ट्वेंटी फोर, चार सख चोवीस, चोवीस एक चोवीस. या चोवीसला आपण चारने भाग दिला, उत्तर किती आलं सहा. ह्या चोवीसने ह्या चोवीसला भाग दिला, उत्तर आलं एक. त्याच्यानंतर मग आता सहा गुणिले पाच तीस वजा एक गुणिले एकोणतीस एकोणतीस म्हणजे एक छेद चोवीस. ह्या ब्रॅकेटचं उत्तर काय आहे, एक छेद चोवीस. तेरा छेद चार भागिले एक छेद चोवीस, किंवा याच्या खाली ती पूर्ण स्टेप जरी लिहिली तरी चालेल. Twenty four means thirty minus twenty nine equal to thirteen upon four divided by one upon twenty four. आता इथे कर्ली ब्रॅकेट काढून टाकायचा, फक्त मोठा ब्रॅकेट घ्यायचा. आता आता thirteen upon four into twenty four upon one, छेदस्थानचा अंक अंशस्थानी घेतला आहे, अंशस्थानचा छेदस्थानी, आणि चिन्ह हे भागाकाराचं आहे, इथे गुणिले घेतले आपण. चार एक चार, चार सख चोवीस म्हणजे तेरा गुणिले सहा, तेरा सख अठ्ठ्याहत्तर, seventy eight. Therefore answer is seventy eight.